जय, हे बघ, आपल्याला त्या आजोबांचे पैसे मिळाले.
दीदी, हे आपले नाही, हे आजोबांचे आहे, त्यांना देऊ चल.
काय नाही, हे आपल्याला आईस्क्रीम खायला होतील. चल, याच्यातून आपण आईस्क्रीम खाऊ.
अरे बाळानो, थांबा जरा. बाळानो, हा बघा तुमचा पेन रस्त्यात पडला होता.
दीदी, त्या आजोबाने आपला पेन परत दिला. तू काय केलंस? तू त्यांचे पैसे ठेवलेस?
हो जय, माझं चुकलंच. आपण हे पैसे त्या आजोबांना परत देऊन येऊया.
आजोबा थांबा.
आजोबा, हे घ्या तुमचे पैसे, पडले होते.
अरे बरं झालं तो तुम्ही दिलं, चांगले संस्कार आहेत तुमच्यावर. बघितलं, मोठ्यांचा प्रामाणिकपणा बघून लहान मुलं सुद्धा प्रामाणिक वागतात.
मम्मी, मला खाऊला पैसे दे ना.
खाऊला पैसे? रोज रोज पैसे घेतोस, काय करतोस तेही मला माहिती नाही. काय नाही तुला पैसे बिशे भेटणार.
दे त्याला, दे, देऊन टाक. खाऊलाच मागते ना पैसे.
हे घे बाबा घे.
पप्पा पप्पा मला खाऊला पैसे द्या ना.
जय, आता नको, तुला मी संध्याकाळी पैसे देईन.
दे रे दे, देऊन टाक, देऊन टाक त्याला.
हे घे.
ये.
स्वाती, ह्या महिन्याचं लाईट बिल भरायचं आहे आणि जर ते भरलं नाही तर लाईटच कट करतील आणि एंडिंग असल्यामुळे मला थोडेसे पैसे कमी पडत आहेत. काय करायचं काय कळत नाही.
पप्पा, हा काय माझा सेव्हिंगचा डब्बा.
जय, पण तुझ्याकडे पैसे कुठून आले एवढे?
तुम्ही ते खाऊला पैसे देता ना, ते पैसे मी सेव्हिंग करतो.
बघितलंच, लहान मुलाच्या बुद्धीचा अंदाज आपण लावू शकत नाही.
नवीन कप आणलेत ना, ह्यांनी जर बघितले तर ते म्हणतील मला ह्यामध्येच चहा दे. नको नको, जर पाहुणे आले तर नवीन कप नको, त्यापेक्षा मी हे कप लपूनच ठेवते.
अरे वा, नवीन कप, वा मस्तच. स्वाती, एक काम कर, आता मला ना ह्याच कपात चहा दे.
नाही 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 नाही, ह्या कपात ह्या कपात तुम्हाला नाही हो, तुम्हाला तर कडी तुटल्या कपाटात देईन मी चहा. पाहुणे आले की मग नवीन कप नको.
हो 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 हो, हे सगळं पाहुण्यांसाठीच ठेव. नवीन कप पाहुण्यांसाठी, फुटके कप मला. काय समजत नाही, हे घर पाहुण्यांचं आहे की माझं आहे?
आले मोठे नवीन कपात चहा प्यायला. पाहुणे आले की पाहुण्यांना नवीन कप नको.
मम्मी, मला लंगडी खेळायला शिकव ना.
अरे जय, माझं सगळं पसार आवरायचं आहे रे. तू एक काम कर, हा मोबाईल घे आणि गेम खेळत बस.
पप्पा, माझ्याबरोबर फुटबॉल खेळायला चला ना.
जय, मला खूप काम आहे रे. तू एक काम कर, हा घे मोबाईल घे आणि गेम खेळत बस.
स्वाती, ऑफिसमधून येताना जयच्या टीचर भेटल्या होत्या.
हा.
म्हणत होत्या की जय नुसता क्लासमध्ये सुस्त बसलेला असतो दिवसभर, कुठल्याही ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेत नाही आणि काहीच करत नाही.
बरोबर आहे. तो जेव्हा तुमच्याबरोबर खेळायला येतो तेव्हा तुम्ही त्याला मोबाईलमध्ये गुंतवता. मोबाईलमुळं आजकाल मुलांचा सुस्तपणा वाढलेला आहे. म्हणून मुलांना मैदानी खेळाला प्रोत्साहन द्या, जेणेकरून त्यांचा मानसिक आणि शारीरिक व्यायाम होईल.
हो अण्णा.